सुख पाहता जवा पाणी, दुःख पर्वता एवढे. धरी धरी आठवण माणी संताचे वचन. नेले रात्रीचे अर्ध बालपण जरा व्याध. धरी धरी आठवण माणी संताचे वचन. तुका म्हणे पुढा, तुका म्हणे पुढा, घाणा जुंत जसी मुढा. धरी धरी आठवण, धरी धरी आठवण, माणी संताचे वचन. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल तुकाराम भगवान की जय.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण माणी संताचे वचन. माई बापा हो, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त जे सदेह वैकुंठाला गेले ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला. विकू दे.
सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण माणी संताचे वचन. माई बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबराय तुम्हा आम्हा जडजीवांचा उद्धार करण्याकरता उपदेश करत आहेत. आणि हा उपदेश करत असताना ते म्हणतात की या संसारामध्ये ज्या सुखासाठी तुम्ही आम्ही रात्रंदिवस झटत असतो, राबत असतो, कष्ट करत असतो, ते सुख मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही भगवंताला विसरत असतो. ते जे सुख आहे ना ते अत्यंत अल्प आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. सुख थोडं आहे आणि दुःख जास्त आहे माई बापा. मग इथं आल्यानंतर आम्हाला खरं सुख प्राप्त करायचं असेल तर तुकोबरायांनी आम्हाला उपाय सांगितला की धरी धरी आठवण माणी संताचे वचन. आमच्या संतांच्या वचनाची आठवण काढून तुम्ही त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करत चला तर तुम्ही कायमचं सुखी होऊ शकता, अन्यथा नाही. खरं तर माई बापा हो, या जीवाला, या माणसाला तुम्हा आम्हाला शंभर वर्षाचं आयुष्य मिळालेलं आहे. पण या शंभर वर्षामधलं अर्धा आयुष्य झोपेमध्ये निघून जातं.
पन्नास वर्ष झोपेमध्ये निघून जातात, राहिली पन्नास वर्ष. या पन्नास वर्षामधले बारा वर्ष बालपणामध्ये जातात, तिथून पुढे उरलेली तरुणपणात, आजारपणात, म्हातारपणामध्ये निघून जातात. मग आम्ही संतांची वचनं कधी आठवणार आणि परमार्थ कधी करणार? याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी आम्हाला उपदेश केला की तुम्ही लवकरात लवकर आमच्या संतांच्या वचनाची आठवण काढा आणि या जगामध्ये खरं सुख मिळवण्याचा प्रयत्न करत चला. जर तुम्ही संतांची वचनं नाही आठवलीत, त्यांच्या उपदेशाचं पालन नाही केलं, तर एखादा बैल जसा घाण्याला जुंपला जातो ना, त्याप्रमाणे तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये त्या बैलासारखं जन्म मृत्यूची एरझार घालत राहावी लागेल. जर या जन्म मृत्यूच्या एरझारीतून सुटायचं असेल, कायमचं सुखी व्हायचं असेल, तर आम्हाला संतांची वचनं आठवावी लागतील, त्यांच्या उपदेशाचं पालन करावं लागेल. विठ्ठल
विठाला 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 विठाला
माई बापा हो, सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज कैलासवासी विष्णू ज्ञानदेव गोरड या दादांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त गोरड परिवारातील सर्व सदस्यांनी या ठिकाणी हरिकीर्तन करण्याचं आयोजन केलं, नियोजन केलं, सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. म्हणून गोरड परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. खरं तर ही सेवा ज्यांच्यामुळं आम्हाला गेल्या वर्षी यावर्षी लाभली ते आमचे आदरणीय गोरड बाबा. आम्ही आजोबा म्हणतो बरं त्यांना, त्यांना सगळीकडे गेलं ना आजोबाच म्हणतात. पण आजोबाला विचारतात आजोबा कुठं गेले, आम्ही सांगतो आजोबा आहेत अजून. विचारलं,
विठाला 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 विठाला
माफ करा माई बापा हो, माझं त्यांचं लेकीचं बापाचं नातं असल्यामुळं आम्ही असं बोलत असतो. पुन्हा एकदा आमच्या गोरड बाबाला त्यांच्या परिवाराला मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ गायक वादक टाळकरी वारेकरी माळकरी विनेकरी बाबा यांनाही मनापासून धन्यवाद. सुंदर अशी माईक सिस्टीम आणि मंडप ज्या दादांचा आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी उभी आहे ते माझे पती परमेश्वर, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
माई बापा हो, आज कैलासवासी विष्णू ज्ञानदेव गोरड या दादांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. सांगायचा मुद्दा हा आहे की पुण्यस्मरण कुणाचंही घडत नसतं. पुण्यस्मरण कुणाचंही घडत नसतं माई बापा हो. पुण्यस्मरण त्याच व्यक्तीचं घडतं ज्याच्या पुण्याईचा साठा शिल्लक असतो, की त्या पुण्याईमुळं त्याचा परिवार त्याचं स्मरण करतो आणि मग त्याच्या स्मरणार्थ हे पुण्यस्मरण साजरं केलं जातं. अर्थात आपण गेल्यानंतर आपलंही पुण्यस्मरण साजरं व्हावं असं वाटत असेल तर आपला पुण्याईचा जो साठा आहे तो शिल्लक असणं खूप गरजेचं आहे माई बापा हो. कारण आमच्या पुण्याईमुळं आमचा परिवार आमचं स्मरण करतो आणि मग आपल्या स्मरणार्थ हे पुण्यस्मरण साजरं होत असतं. सांगायचा मुद्दा हाच आहे की पुण्यस्मरण कुणाचंही घडत नसतं. आज दादांचं या ठिकाणी तृतीय पुण्यस्मरण घडतंय, अर्थात दादांचा पुण्याईचा साठा शिल्लक आहे माई बापा.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे रघुनंदना, रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे रघुनंदना, रघुनंदन, भगवंत घरी भजन कीर्तन, भगवंत घरी भजन कीर्तन.
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाही रघुनंदन.